बेडग आणि नरवाडमध्ये भाजप उमेदवारांना मताधिक्य देण्यासाठी चुरस, आमदार सुरेशभाऊ खाडेंना सरपंचांनी दिला शब्द. बेडग जिल्हा परिषद गटाच्या भाजप उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवार रुपेल महेश कांबळे यांच्या प्रचारार्थ नरवाड येथे निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी बेडग आणि नरवाड या दोन्ही गावांच्या नेत्यांनी भाजपाला सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार केल्याने या दोन्ही गावांमध्ये आता लीड देण्यावरून चुरस निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. नरवाड येथील सरंजामदार धनराज संभाजीराव शिंदे सरकार यांच्या वाड्यामध्ये आमदार खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या आणि प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्याचे आश्वासन आमदार खाडे यांनी दिले. मताधिक्यासाठी दोन्ही गावे सरसावली. बैठकीदरम्यान बेडगचे सरपंच उमेश पाटील यांनी विश्वास व्यक्त केला की विधानसभा निवडणुकीपेक्षाही जास्त मताधिक्य यावेळी भाजप उमेदवारांना बेडगमध्ये देऊ. याला उत्तर म्हणून नरवाडच्या सरपंचांनी आणि उपस्थित नेत्यांनी सुद्धा नरवाड गावातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा शब्द दिला आणि यामुळे निवडणुकीपूर्वीच भाजपाच्या उमेदवारांसाठी दोन्ही गावात सकारात्मक स्पर्धा सुरू झाली आहे. या कार्यक्रमाला आणि बैठकीला परिसरातील दिग्गज नेत्यांनी मोठी गर्दी केली होती. एम के अण्णा माळी, माजी सरपंच उमेश पाटील, सरपंच बेडग, मारुती जमादार सरपंच नरवाड, शामराव जमादार सोसायटी संचालक राजेंद्र बन्ने, रामकृष्ण आवटे, कुमार गायकवाड, अनुसया बन्ने, राज जयश्री पाटील, उपसरपंच सतीश माळी, तानाजी माळी, तानाजी कुर्ले, राजू तकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भाजप उमेदवारांना ग्रामस्थांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या गटात भाजपाचे पारडे जड असल्याचं चित्र दिसत आहे.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सध्या नरवाडमध्ये आहोत. नरवाडमध्ये आमचे दोन उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि दुसरे उमेदवार आमच्या सौ रुपाली महेश कांबळे ह्या दोन इथं उभे आहेत. ह्या माध्यमातून आज इथे एक बैठक झाली. बैठकीला जनसमुदाय चांगला समाधानी होता, मोठा समुदाय होता, माता बहिणी सगळ्या उपस्थित होत्या. आज इथंही निवडणूक विकासावरती आम्ही लढत आहोत. विकास आहे, सरपंच इथं आपले आहेत, सोसायट्या सगळ्या आपल्या आहेत तिथं, आणि त्या माध्यमातून गाव हे आपलं आहे. त्या माध्यमातून इथं विकासही भरपूर झाला. त्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढत आहोत. आज सगळ्यांच्या तोंड होतं की चिंतेची बाब नाही. मागल्या वेळी आपणाला भावना तुम्हाला जे लीड दिलं त्याच्यापेक्षा शंभर दोनशे लीड आम्ही इथं जास्त तुम्हाला देणार आहे. म्हणजे त्यांची आता त्यांना समजलं निवडणूक काय आहे, तर त्या माध्यमातून आज आपणाला इथून मला जे मतदान लीड पडलं त्यापेक्षा शंभर दोनशे लीड इथं जास्त पडण्याची शक्यता आहे आणि ते पडणारच आहे, हे आम्हाला काही दुमत नाही आहे. आज बेडगचे ह्याला जवळून नरवाड बेडगचे दोन वॉर्ड आहेत. त्या दोन वॉर्डमध्ये आमचे तिथले लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील त्यांनी आवाहन केले की इथल्यापेक्षा मी तुमचं जे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान मी तुम्हाला देतो. म्हणजे मतदान जास्तीत जास्त कोणाला द्यायचं ह्याचं कॉम्पिटिशन आमच्यात चालू झालेलं आहे. पाडायचं कॉम्पिटिशन आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे विजयाचं कॉम्पिटिशन आहे. त्या दृष्टिकोनातून आज ही एक बैठक संपन्न झाली. आज मला खूप आनंद होतो की मी आज ह्या बेडग ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ एकशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्यामध्ये गावात जर बघायचं झालं तर नरवाडला एकोणचाळीस कोटी दिलेले आहेत, सत्तर लाख, विजयनगरला अठरा कोटी नव्वद लाख, बेडगला एकशे आठ कोटी सत्तेचाळीस लाख, मल्लेवाडीला अठरा कोटी पंचावन्न लाख, असे एकूण मिळून आपण एकशे एकोणऐंशी कोटी चौसष्ट लाख रुपये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण दिलेले. हा विकास झालाय, विकास झालाय, विकास थांबलेला नाहीये किंवा संपलेलाही नाहीये. त्यामुळे विकास थोडा अजून बाकी आहे आणि त्यासाठीच मी विनंती करायला आलोय की आपण हे मिनी मंत्रालयाचे जे सदस्य जाणार आहेत निवडून, त्यांना आपण मोठ्या मताधिक्यानं आपण त्यांना निवडून द्या. पाच तारखेचं मतदान हे सात तारखेला झालेलं आहे आणि सात तारखेला आपण सकाळी लवकर जाऊन दोन पेट्या असतील त्या दोन पेटीच्या समोरचं बटन आपण पहिल्या पहिल्या पेटीवर जिल्हा परिषदचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, दुसऱ्या पेटीमध्ये पंचायत समितीचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, तर कमळाचं बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना मतधिक्यानं आणि मोठ्या बहुमताने यांना निवडून द्यावं एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Bedag.